माझा जीव हा वंचितमध्ये होता. वंचित बहुजन आघाडीसाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून माझ्यासारखा कार्यकर्ता हा पळणार आहे. महानगरपालिकेमध्ये वंचितचे यावेळेस नगरसेवक निवडून येणार हा आमचा विश्वास आहे. एस सीचे महापौर आज तागायत झाले नाही. बगल में छुरी रख के काम नहीं करताय. जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या ओठात असतं.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, वंचित बहुजन युवा आघाडीची पिंपरी चिंचवडची कार्यकारिणी नुकतीच जाहीर झालेली आहे आणि पिंपरी चिंचवड युवा आघाडीच्या शहराध्यक्षपदी विनोद गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विनोद गायकवाड हे ते प्रशिक्षित कार्यकर्ते आहेत. त्यांना शत्रुमित्रत्वाची जाण आहे, महापुरुषांच्या कार्याची जाण आहे, महापुरुषांचे कोण शत्रू होते, कोण मित्र आहेत याची जाण आहे आणि असे जाण असलेले विनोद गायकवाड यांची वंचित बहुजन आघाडीच्या युवा शहराध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम विनोदजी, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. प्रथमतः जागृती न्यूज चॅनलनी वंचित बहुजन आघाडीच्या या शहर कार्यकारिणीची जी जाहीर झाली त्याची दखल घेऊन आपण ही मुलाखत घेताय त्याबद्दल प्रथमतः मी जागृती न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करतो.
वंचित बहुजन युवा आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या अध्यक्षपदी आपली निवड झाली. आपण यापूर्वी अनेक संघटनांमध्ये काम केलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा एक रुपयाचाही सदस्य नसताना आपण वंचित बहुजन आघाडीला मागच्या काही निवडणुकीमध्ये मदत पण केलेली आहे. आपली निवड झाली, निवड झाल्याच्या नंतर आपली पर पहिली प्रतिक्रिया काय?
मी प्रथमतः आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, युवकांचे हृदय सम्राट सुजातदादा आंबेडकर, युवकांचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा, महाराष्ट्राचे युवकचे महासचिव आदरणीय राजेंद्र पातोडे साहेबांचे, फादर बॉडीच्या अध्यक्षा संपूर्ण महाराष्ट्राच्या रेखाताई ठाकूर, तसेच आमच्या पिंपरी चिंचवड शहराला लाभलेले डॉक्टर अनिल अण्णा जाधव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, ॲडव्होकेट सरोजितजी बनसोडे, महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष, यांचं सर्वांचंच मी प्रथमतः या निवडीच्या वतीने जी माझी निवड वंचित बहुजन आघाडी युवकाच्या शहर अध्यक्षपदी जी निवड केली आणि जो विश्वास ह्या सर्वांनी माझ्यावरती ठेवला त्याबद्दल प्रथमतः मी या सर्वांचा ऋणी आहे. आंबेडकरी चळवळीत काम करत असताना मी अनेक संघटनांशी काम केलं, राजकीय पक्षांशी काम केलं आणि तो अनुभव माझा वंचित बहुजन आघाडीसाठी नक्कीच हा यशाच्या शिखरापर्यंत नेण्याचा असेल. आणि ही जी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे तर त्या जबाबदारीला साजेल असं काम येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीसाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून माझ्यासारखा कार्यकर्ता हा पळणार आहे. आणि येणाऱ्या लवकरच आता इलेक्शन लागतील, महानगरपालिकेच्या इलेक्शन लागतील, त्या इलेक्शनमध्ये जी जबाबदारी माझ्यावरती आज शहराची दिलेली आहे त्या जबाबदारी ती जबाबदारी पार पाडत असताना जास्तीत जास्त युवकांना तसेच जुन्या कार्यकर्त्यांना जे खरोखर या महानगरपालिकेमध्ये वंचितचा आवाज उचलतील अशा कार्यकर्त्यांसाठी त्यांना नगरसेवक बनवण्यासाठी माझे प्रयत्न असतील. आणि नक्कीच यावेळेस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये वंचितचे नगरसेवक राहणार. या महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग असू द्या, महापौर असू द्या, हा वंचितचाच होईल. कारण कदाचित यावेळेस आरक्षण ही एस सीचं लागू शकतं. अनेक वर्ष झालं या शहरामध्ये महानगरपालिका आशिया खंडातली एक नंबरची महानगरपालिका आहे, परंतु या महानगरपालिकेमध्ये ओपनचे महापौर झाले, ओ बी सीच्या महापौर झाल्या, त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे भटक्या विमुक्तांच्या झाल्या, परंतु एस सीचे महापौर आज तागायत झाले नाही. आणि या निमित्ताने येणाऱ्या दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस सव्वीसमध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शन लागतील अशी आशा आहे. आणि त्याच धर्तीवरती महानगरपालिकेमध्ये वंचितचे यावेळेस नगरसेवक निवडून येणार हा आमचा विश्वास आहे. आणि आदरणीय बाळासाहेबांवर या पिंपरी चिंचवडमध्ये अत्यंत निष्ठावंत कार्यकर्त्यांची फौज या शहरामध्ये आहे. त्यांच्या बळावरती त्यांच्यावर अनेक जण पक्षाच्या बाहेर त्यांना मानणारा वर्ग आहे. आमचा मतदार हा फिक्स आहे, त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे की यावेळेस आमचे नगरसेवक नक्कीच येतील.
आपण यापूर्वी बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष होतात. प्रहार का सोडली आपण?
आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की माझा जीव हा वंचितमध्ये होता, कारण मी प्रहारचा अध्यक्ष व्हायच्या आधी एकोणीसची लोकसभा ही कुठलंही पद नसताना, कुठलाही सदस्य नसताना वंचितसाठी काम केलेलं आहे. हे सर्व शहराला ज्ञात आहे. त्याच्यानंतर काही कारणास्तव मला माझं कर्तृत्व सिद्ध कराय करण्यासाठी मला त्या पक्षात जावं लागलं, परंतु माझा सगळा जीव हा वंचितमध्येच होता. त्याच्यामुळं माझ्यावर जे काही आपण सांगताय, कारण प्रहारमध्ये सोडण्यामागं मी लोकसभेला मला खुलेआम वंचित बहुजन आघाडीचं काम करायचं होतं आणि त्या कारणास्तव मी, माझा एक स्वभाव आहे की मी कुठलंही काम एका पक्षाचं पद असताना दुसऱ्या पक्षाचं काम करत नाही. जेही करतो ते रोखठोक आणि समोर असतं. त्या अख्ख्या शहराला माहिती आहे की विनोद गायकवाड हा असा कार्यकर्ता आहे की बगल में छुरी रख के काम नहीं करता है. जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या ओठात असतं. त्याच्यामुळं एवढं सगळं असताना देखील माझा जीव हा वंचितमध्ये होता, कारण माझी जडणघडण ही आंबेडकरी चळवळीत झालेली आहे.
तुम्ही युवक आहात आणि तुम्हाला युवकाचंच अध्यक्षपद दिलेलं आहे, तर युवकांच्यासाठी तुमचा काय प्लॅन असणार आहे, म्हणजे काय विजन काय तुमचं?
नक्कीच मीच नाही तर आदरणीय आमचे युवा हृदय सम्राट सुजातदादा आंबेडकरांचे जर तुम्ही प्रत्येक स्पीच जर ऐकलं तर त्याच्यामध्ये जी प्रेरणा आम्हाला मिळते, सुजातदादाकडनं जी प्रेरणा मिळते त्या प्रेरणेमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे की युवा कार्यकर्ता हा क्रांतिकारी क्रांती घडवू शकतो आणि ती क्रांती घडवण्यासाठी या शहरामध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त युवकांना, सुशिक्षित युवकांना जास्तीत जास्त तिकीटं हे पक्षाकडनं मिळवून देणं आणि त्यांना नगरसेवक बनवणं हा माझा प्रथम ह्या आत्ताच्या निवडीमध्ये प्रथम माझा तो दृष्टिकोन आहे की जास्तीत जास्त या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक हे युवा झाले पाहिजेत आणि ह्याच्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी साकडं घालणार आहे.
बरं, युवकांच्या समस्या काय आहेत? म्हणजे आपण बघतोय की अनेक पक्षांची युवा विंग आहे, त्यांना युवकांच्या समस्या काय हेच कळत नाही. तुम्हाला तरी जाण आहे का की युवकांच्या समस्या काय आहेत?
नक्कीच. हा, युवकांच्या समस्या जर बघितलं आपण तर सुशिक्षित बेकारी ही एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की शिक्षण डी एड झाल्यात, बी एड झाल्यात, परंतु ह्या विद्यार्थ्यांना आजही नोकरी मिळत नाही आहे.
आणि देशाचे प्रधानमंत्री म्हणतात भजे भज्याच्या गाड्या लावा. हा, अहो अतिक्रमण म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला एखादा होतकरू जर मुलगा एखादा स्टॉल टाकला तर त्याच्यावर अतिक्रमण होतं. आणि ह्यासाठी आणि एका साईडला देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की स्वयंरोजगार देऊ आम्ही, त्यासाठी दहा हजार रुपये कर्ज दिलं जातं महानगरपालिकेतर्फे. परंतु आजही गेल्या कित्येक वर्ष झालं या ठिकाणी एक सर्वे झाला, सर्वेचे पैसे भरून घेतले, परंतु आजही अतिक्रमण थांबले नाही. तर माझा दृष्टिकोन असा आहे की युवकांना नोकरीची संधी मिळाली पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे आणि नोकरी नाही देता आली तर त्यांना उद्योजक बनवण्यासाठी काही अटी शिथिल करून त्यांना कसं अर्थसहाय्य केलं केलं जाईल. जो सुशिक्षित बेकार आहे त्याच्यासाठी मला वंचित बहुजन आघाडी त्या युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून करून देण्यासाठी आमचा हा लढा असणार आहे. महानगरपालिकेमध्ये काही जी बीमध्ये ठराव, ज्यावेळेस आमची सत्ता येईल किंवा आमचे नगरसेवक दोन चार पाच दहा जरी नगरसेवक आले तरी जी अख्खी महानगरपालिका ह्या युवकांच्या प्रश्नावरती आम्ही तसे ठराव मंजूर करून घेऊ आणि जेवढे हॉकर झोन आहेत त्या ठिकाणी जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगार युवकांना संधी देण्याचा आमचा ध्यास आहे. आणि हे काम युवक म्हणून जी जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे तो न्याय देण्याचं काम माझ्याकडनं नक्कीच होईल.
हे तुम्ही नेहमी आता तुम्ही बोलताना वारंवार महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात संदर्भामध्ये बोलत आहात. तुमच्याकडे युवकाची जबाबदारी आहे, परंतु पिंपरी चिंचवड शहराला वंचित बहुजन आघाडीचा शहराध्यक्ष नाही, काय सांगाल त्याबद्दल?
आपल्याला सांगू इच्छितो की अनेक वर्ष या शहरामध्ये आपण म्हणल्याप्रमाणे शहराध्यक्षही नव्हता आणि युवक अध्यक्षही नव्हता, परंतु डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांच्या माध्यमातून ही कोंडी फुटलेली आहे. लवकरच या शहराला अध्यक्ष दिला जाईल. आपण निश्चिंत राहावात आणि आपल्या चॅनलवरती त्याही अध्यक्षांची मुलाखत होईल, त्याच्यामुळे आपण चिंता करू नये. त्याची चिंता आमच्या पक्षावर सोडा. नक्कीच या शहराला लवकरच अध्यक्ष हा दिला जाईल आणि लवकरच ती कार्यकारिणी जाहीर होईल.
तुमच्याकडे युवकांची जबाबदारी दिलेली आहे आणि तुम्ही पिंपरी चिंचवड शहराचे वंचित बहुजन आघाडीचे आता युवक अध्यक्ष म्हणून आहात, तर युवकांना तुमचं काय आव्हान असेल?
तमाम बहुजन वर्गातील युवकांना एक आव्हान आहे की आपण जर या मागच्या पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड जर बघितला तर आपल्या जीवनमानात काही फरक पडलेला आहे का? काँग्रेसची सत्ता होती, आता बी जे पीची सत्ता आहे. मधल्या काळात त्या आघाडींच्या युतीच्या शिवसेनेची असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांनी सत्ता भोगली, परंतु आपल्या जीवनामध्ये आपले प्रश्न सुटलेत का? हा तुम्ही एकदा तुम्ही स्वतःला एक विचार करा. जर यांना अनेक वर्ष सत्ता देऊन देखील जर आपल्याला आपल्या समस्या युवकांच्या सोडवल्या नाहीत, मग ह्या लोकांना कित्येक दिवस सहन करायचे? म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ म्हणून काँग्रेसला डावलून बी जे पीला युवकांनी निवडून दिलं. हा जो गोलमाल चालू आहे, कधी याच्या बाहेर निघणार आहात का नाही? एक वेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीवर विश्वास ठेवा. एक वेळेस असं समजा की तुम्ही परिवर्तन करणार आहे आणि या देशातला युवकच परिवर्तन करू शकतो. ह्या खोट्या आश्वासन देणाऱ्या सत्तेला लात मारण्याची जर धमक कुणाच्यात असेल तर ती फक्त युवकांमध्ये आहे. तर माझं या बाईटच्या माध्यमातून आव्हान आहे की एक वेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून आपण वंचित बहुजन आघाडीला एक वेळेस संधी देऊन बघा. जर ही संधी मिळाली आणि जर याच्यामध्ये जर त्या संधीचं वंचित बहुजन आघाडीने जर सोनं नाही केलं आणि तुमच्या जीवनात बदल जर घडवून नाही आणला तर पुन्हा तुम्ही नाकारा, परंतु एक वेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीला संधी देऊन बघा आणि एक सर्वांनी असे ठाम प्रतिज्ञा करा की यावेळेस फक्त आणि फक्त आम्ही वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवारांना निवडून देऊ आणि आमच्या जीवनाचं सोनं करतात का नाही हा प्रश्नचिन्ह तुमच्या मनात ठेवा की हे करतील का नाही हा प्रश्नचिन्ह असू द्या, परंतु तुम्ही एकदा संधी देऊन बघा. त्याचं उत्तर आम्ही आमच्या कार्यातनं देऊ आणि तुमच्या समस्या सोडवू. जे बार्टी असेल, विद्यार्थ्यांच्या फॉलो फेलोशिपच्या ज्या मागण्या आहेत फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने लावून धरलेले आहेत. जेवढे बी कामगारांचे प्रश्न असतील, युवकांना नोकरी मिळत नाही, या प्रश्नावरती आज देशभर महाराष्ट्राचा असू द्या किंवा राज्य केंद्रात असू द्या, विरोधी पक्षच राहिला नाही आणि विरोधी पक्षाची भूमिका ही फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी घेत आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा वंचित बहुजन आघाडीवर विश्वास ठेवून आपण दिलेला हा मताचा अधिकार योग्यरित्या बजवाल आणि वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आत्ताच आचारसंहिता चालू झालेले नगर प परिषदेचे इलेक्शन आहेत, जिल्हा परिषदेचे इलेक्शन आहेत, त्याच्यामध्येही मी या माध्यमातून आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीच्या जे जे उमेदवार उभे असतील रिंगणामध्ये त्यांच्यावर विश्वास ठेवा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवा आणि पक्षात सामील व्हा, हे मी तुम्हाला आवाहन करतो आणि आपल्या जीवनाचं सोनं करा.
हेच या माध्यमातून मी सांगतो, कारण विनोद गायकवाड हा तळागाळातला कार्यकर्ता आज वंचित बहुजन आघाडीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, एका स्लममधनं आलेल्या पोराला शहराध्यक्ष युवकचं करणं म्हणजे या पक्षामध्ये युवकांना अतिशय चांगली वागणूक दिली जाते, त्याला महत्त्वाच्या पदावर बसवलं जातं आणि त्यांच्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
बरं, धन्यवाद विनोदजी. आपण शहराध्यक्ष पदाची धुरा हातात सांभाळल्यानंतर जागृती न्यूजला वेळ दिला, आपण आपले विचार मांडले. असंच आपण वेळोवेळी जागृती न्यूजला वेळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.